नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी पिझ्झा कसं बनवणार आहोत ते बघणार आहोत. हा पिझ्झा आपण बिना ईस्ट बिना ओव्हनचा कढईमध्ये करणार आहोत. तर मी इथे घेतलेला आहे रेडीमेड पिझ्झा बेस. पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला पनीर, ढोबळी मिरची, टोमॅटो आणि कांदा कट करून घेतलेला आहे. तर आपण हे भाज्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला थोडंसं तेल आणि बटर टाकून फ्राय करून घ्यायचे ते भाज्या. तर आवडीप्रमाणे तुम्ही दुसऱ्या भाज्यांचा वापर पण करू शकता. तर थोडंसं याला छान 2 ते 3 मिनिटे याला छान परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ही भाज्या परतून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलं, नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि थोडं छान परतून घ्यायचं आहे. तर आपण मस्त असे ही भाज्या परतून घेतलं. तर मी एका साईडनं पिझ्झा बेसला बटर टाकून थोडंसं तव्यावर भाजून घेतलं. तर आपण यावर घालून घेऊयात सॉस. तर छान आपल्याला या पिझ्झा बेस आपल्याला पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे. नंतर घालायचं आहे आपल्याला मेयोनीज. मेयोनीज पण अशाच प्रकारे पूर्णपणे पिझ्झा बेसवर पसरवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला घालून घ्यायचं आहे पिझ्झा सॉस. तर 1 ते 2 चमचे आपण या पिझ्झा सॉसचा वापर केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सॉस घालू शकता. नंतर त्याला पण पसरवून घेतलं. तर आपले हे सॉस लावून झालेले आहेत. तर आपण याच्यावर घालून घेऊयात फ्राय केलेल्या भाज्या. तर पिझ्झा बेसवर मी मस्त असं शिमला मिर्च ठेवलं, पनीर ठेवलं, टोमॅटो ठेवला. तर अशा प्रकारे मी पूर्ण सगळ्या आणि भाज्या लावून झाले की आपण त्याच्यावर घालणार आहोत खिसून घेतलेलं चीज. नंतर त्याच्यावरती घालायचं आहे आपल्याला चिली फ्लेक्स. तर आपला हे पिझ्झा बेस बनवून तयार आहे. तर आपण एका प्लेटला बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे पिझ्झा चिटकून बसणार नाही. तर बटर लावून घेतलं प्लेटला. नंतर कढई गरम झालेली आहे, तर आपण सावकाश याच्यामध्ये पिझ्झा बेस ठेवून घेऊ. नंतर त्याच्यावरती आपल्याला एक झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं आपल्याला याला बेक करून घेऊ. तर मस्त असा हा 15 ते 20 मिनटं झालेला आहे. तर आपला पिझ्झा बनवून तयार आहे. तर आपल्याला हे पिझ्झा कटरनं पिझ्झा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पिझ्झा कट करून घेतला. तर मस्तपैकी असा हा कढईमध्ये पिझ्झा बनवून तयार आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.